बॉलिवूडच्या ज्येष्ठ पार्श्वगायिका alka yagnik यांनी आपल्याला sensory neural nerve hearing loss हा आजार झाल्याची माहिती आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवरती एक पोस्ट शेअर करत दिली आहे. मात्र आता हा आजार नक्की काय आहे, हा आजार उद्भवण्याची कारणं, लक्षणं आणि उपचार काय आहेत, याशिवाय हा आजार किती गंभीर स्वरूपाचा आहे तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता सुरुवातीला पाहूयात sensory neural nerve hearing loss म्हणजे नक्की काय आहे ते. तर आपल्या कानाच्या आतील बाजूला किंवा कानापासून मेंदूपर्यंत ध्वनी प्रसारित करणाऱ्या मज्जातंतूंना झालेल्या हानीमुळे श्रवण क्षमतेवरती परिणाम होतो. यालाच sensory neural nerve hearing loss असं म्हणतात. आता याला दुर्मिळ यामुळे म्हटलं जातं कारण श्रवण शक्ती कमी होणाऱ्या सर्वच प्रकारांपैकी हे फक्त 5 ते 15% मोडतात. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे श्रवण शक्ती कमी नक्की का होते ते. तर संवेदना संबंधित समस्या असणाऱ्या लोकांना कमी ऐकू येण्याची समस्या सुरू होते. आता असं का घडतं? कारण आपल्या कानाच्या आतील भागात एक सर्पिल भाग असतो ज्याला कॉन्क्लिया असं म्हणतात आणि यामध्ये खूप लहान केस असतात ज्याला स्टेरिओसिलिया असं म्हणतात आणि हेच केस ध्वनी लहरींमुळे निर्माण होणाऱ्या कंपनांना न्यूरल सिग्नल्समध्ये रूपांतरित करतात, ज्यामुळे श्रवण मज्जातंतूद्वारे मेंदूपर्यंत पोहोचवला जातो आणि त्यामुळेच आपल्याला एखादी गोष्ट किंवा आवाज ऐकू येतो. आता या आजारासंदर्भातली कारणं कोणकोणती आहेत ते पाहूयात. तर sensory neural nerve hearing loss होण्याची बरीच संभाव्य कारणं आहेत. त्यापैकी काही जन्मापासून आहेत तर काही अनुवंशिक कारणांमुळे सुद्धा हा आजार उद्भवू शकतो. याशिवाय गर्भधारणेदरम्यान किंवा बाळाच्या जन्मानंतर झालेल्या गुंतागुंतीमुळे सुद्धा ही समस्या निर्माण होऊ शकते. या व्यतिरिक्त इतर कारणांमुळे सुद्धा अशा प्रकारचं हिअरिंग लॉस होऊ शकतं. त्यामध्ये आता मोठा आवाज हे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. मोठ्या आवाजात दीर्घकाळ राहिल्याने कानाच्या आतील पेशींना इजा होऊ शकते, ज्यामुळे आपली श्रवणशक्ती कमी होते. दुसरं कारण म्हणजे वृद्धत्व. जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं आपल्या शरीरात अनेक नैसर्गिक बदल होतात. वयानुसार कानातील पेशी सुद्धा कमकुवत होत जातात आणि याचाच परिणाम आपल्या ऐकू येण्याच्या क्षमतेवरती होतो. तिसरं कारण म्हणजे संक्रमण आणि रोग. आता व्हायरल इन्फेक्शन आणि रोगांमुळे सुद्धा आपल्या ऐकू येण्याच्या शक्तीवरती परिणाम होऊ शकतो. यामध्ये मुख्यतः मेनिंजायटिस, गलगंड, गोवर आणि मेनियार सारख्या स्वयंप्रतिकारक रोगांचा समावेश आहे. याशिवाय डोक्याला झालेली दुखापत किंवा कानाला झालेल्या आघातामुळे सुद्धा आपल्या श्रवणाच्या मज्जातंतूंचं नुकसान होऊ शकतं, ज्यामुळे आपल्याला ऐकण्यास अडचणी येऊ शकतात. याशिवाय अँटीबायोटिक्स आणि केमोथेरपीच्या औषधांमुळे सुद्धा आपल्या कानाच्या आतील पेशींवरती परिणाम होऊ शकतो आणि याचाच परिणाम म्हणजे आपल्याला कमी ऐकायला येतं. आता या आजाराची लक्षणं नेमकी कोणती आहेत ते पाहूयात. तर या आजाराची लक्षणं ही त्याच्या तीव्रता आणि स्थितीवरती अवलंबून असतात. आता काही सर्वसामान्य लक्षणं सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर इतरांचं बोलणं समजण्यात अडचण येणं, भुनभुनणारा किंवा घुमणारा आवाज हे सुद्धा एक महत्त्वाचं लक्षण आहे. याशिवाय कानात सतत काहीतरी वाजल्यासारखं ऐकू येणं, गुंजणं किंवा हिसक्यांचा आवाज, याशिवाय मोठा आवाज ऐकण्यात सुद्धा अडचण निर्माण होणं आणि संतुलनात सुद्धा समस्या निर्माण होणं हे सुद्धा महत्त्वाची लक्षणं आहेत. जर तुम्हाला यापैकी कोणतंही लक्षण आढळलं तर योग्य निदान आणि उपचारासाठी तुम्ही ऑडिओलॉजिस्टचा सल्ला घेणं महत्त्वाचं आहे. आता या आजारावरच्या उपचारांचे पर्याय कोणकोणते आहेत तेही पाहूयात.
या आजाराची समस्या असलेल्यांचं आयुष्य थोडंफार सुकर करण्यासाठी अनेक उपचारांचे पर्याय उपलब्ध आहेत. यामध्ये औषधोपचार, कॉन्क्लिअर इम्प्लांट, श्रवणयंत्र आणि सहाय्यक ऐकण्याची उपकरणं यांचा समावेश होतो. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार उपचारासाठी अँटीमायक्रोबियल आणि अँटीव्हायरल सुद्धा औषधं दिली जातात. याशिवाय काही स्टेरॉइड्स हे इंजेक्शन म्हणून, काही तोंडावाटे, काही अंतःशिरा किंवा कानातून सुद्धा दिली जातात. आता ही झाली या आजाराची संपूर्ण माहिती. मात्र एक महत्त्वाचा प्रश्न असा उपस्थित होतोय तो म्हणजे alka yagnik यांना येणाऱ्या भविष्यामध्ये पुढे गाता येणार आहे किंवा नाही असा. तर डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार सुरुवातीच्या लक्षणांमध्येच उपचार सुरू केले किंवा अचानक ऐकू येणं बंद झालं तर वेळेत उपचार केले तर ऐकण्याची क्षमता ही परत मिळवता येते आणि त्याचा बोलण्याशी काहीही संबंध नाहीये. जर काही कनेक्शन असेल तर केवळ त्या मर्यादेपर्यंतच संवादात अडचणी येऊ शकतात. मात्र या आजाराचा बोलण्यावर किंवा आपल्या आवाजावरती कोणताही परिणाम होत नाही असं डॉक्टरांचं सांगणं आहे. याशिवाय alka yagnik यांनी सुद्धा त्यांच्या चाहत्यांना आणि नागरिकांना असं आवाहन केले की मोठ्या आवाजातील गाणे ही कमी प्रमाणात ऐका आणि हेडफोन्सचा वापर शक्य तेवढा टाळा. तर मंडळी, यांसारख्याच विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.